शिर्डी लोकसभेचे अपक्ष उमेदवार माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष अभिजित दादा पोटे यांच्या निवासस्थानी भेट देऊन प्रहार जनशक्ती पक्षाच्या पाठिंब्याची व पुरस्कृत उमेदवारीची मागणी केली.
माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना तंतोतंत लागू पडतं. आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या विचारावर चालणारी आमची प्रहार संघटना, या संघटनेच्या माध्यमातून अनेक कामं झाली. त्यामध्ये प्राधान्याने धरणग्रस्त असो, तुमचा निळवंडेचा प्रकल्प असो किंवा पांढरीच्या पुलाचा प्रकल्प असो, काम करताना हाती घेतलेलं काम आम्ही पूर्ण केलं, आश्वासनं जनतेला दिले नाही. एक चांगला माणूस आम्हाला एक निवडायचा होता, त्या माध्यमातून आम्ही वाशिम यवतमाळ मतदारसंघात एक आत्महत्याग्रस्त आमची भगिनी वैशालीताई येडे यांना निवडलं. त्याच्यानंतर निष्कलंक म्हणून आम्ही माननीय भाऊसाहेब वाकचौरे यांना प्रहारचा तन मन धनाने संपूर्ण प्रहार सैनिक पाठिंबा देत आहेत.
शेतकरी, शेतमजूर, अपंग तसेच धरणग्रस्त, प्रकल्पग्रस्त यासाठी आम्ही माननीय आमदार बच्चूभाऊ कडू प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आहेत. प्रहार जनशक्ती पक्षाला मान्यताही मिळालेली आहे. तर यांच्या पाऊल खुणावरती चालून गेली 2 वर्षापासून आम्ही या मतदारसंघामध्ये अविरत कार्य करतोय की असं एकही क्षेत्र नाही, शैक्षणिक असेल, आरोग्य असेल, पाटबंधारे विषय असेल, शेतकऱ्यांचे वीज प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, दिव्यांगांचे प्रश्न असतील, अशा हजारो प्रश्नावरती आम्ही काम केलं. अशी शेकडो आंदोलनं केलीत या उत्तर लोकसभा मतदारसंघामध्ये आणि त्या प्रत्येक आंदोलनाचा चांगला रिझल्ट आहे. आणि आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या विचारांशी सहमत असणारे समविचारी भाऊसाहेब वाकचौरे यांना आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाचा पाठिंबा दिलाय व पुरस्कृत उमेदवार म्हणून आम्ही त्यांचा प्रचारही करणार आहोत.
शिर्डी लोकसभेच्या माध्यमातून बच्चूभाऊंची नेहमी भूमिका राहिली की शेतकऱ्याचा कैवारी, गोरगरिबांचा कैवारी असेल तर त्याला आपण सहकार्य महाराष्ट्रातून केलं पाहिजे. कुठल्याही पक्षाला महाराष्ट्रामध्ये प्रहार संघटना सपोर्ट करत नाही. फक्त जो अपक्ष आहे आणि त्याचं आतापर्यंत जीवन निष्कलंक गेलं आणि शेतकऱ्यांसाठी गेलं, त्यांच्यासाठी मदत करण्यासाठी आम्ही आलो. तर 2 दिवसापासून आमचं बोलणं चालू होतं. तर सकाळी आमची एक मिटिंग झाली भेंड्यामध्ये, आमचे उत्तरचे जे अध्यक्ष आहेत अभिजित पोटे यांच्या घरी झाली. तर बऱ्यापैकी काही गोष्टी अशा असतात की त्या समोर बोलता येत नाहीत. त्या आमच्या चर्चा आणि त्यात एकमत झालं. त्या एकमतातून आज एक परत आम्ही एक अर्धा घंट्यापूर्वी बोललो. आमचे आदरणीय अजय महाराज बारसकर, बच्चू बाबा आम्ही बोललो आणि बोलल्यानंतर झालं की भाऊसाहेब वाकचौरे यांना या लोकसभेला पूर्ण ताकदीने पाठिंबा द्यायचा. त्या भूमिकेतून आता आम्ही जाहीर करतो की त्यांनी जे आमच्याशी ज्या गुपित आमच्या चर्चा झालेल्या आहेत त्यांच्या एकमताला धरून आम्ही तुम्हाला हा जाहीर पाठिंबा देतो. हे देत असताना महाराष्ट्राचे मुलूक मैदान तो आपण बघितलं तर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गेली 15 वर्ष अपक्ष म्हणून असणारा आमदार आणि गोरगरिबांचे, अपंगांचे आणि शेतकऱ्यांचे प्रश्न पोटतेकने 288मध्ये आमदारामध्ये मांडणारा एकमेव आमदार म्हणजे बच्चू कडू आहे. त्यांच्या सभा आपण प्रत्येक तालुक्याला एक सभा ठेवण्याचं नियोजन केलं आहे.
खरं म्हणजे खूप आनंद होतो की प्रहार संघटनेसारख्या संघटनेने आपल्याला पाठिंबा दिला. मी आपल्याला सांगू इच्छितो की आपलं जे काम चालतं मला माहिती आहे. आपण अपंगासाठी आणि सगळ्यात जास्त प्रकरण संजय गांधी निराधार योजनेची अमरावतीमध्ये ज्या ठिकाणी आमदार आहेत त्या ठिकाणी सगळ्यात जास्त प्रकरणं आहे आणि साहेबांची पण इच्छा राहिलेली आहे का जास्तीत जास्त या लोकांना लाभ मिळाला पाहिजे. आता तुम्ही ज्या मुद्द्यावर पाठिंबा दिला त्याच मुद्द्यावर आम्ही सर्व पाठिंबे देत आहोत.
तर म्हणजे आज या ठिकाणी हा एक चांगला निर्णय आपल्या सर्वांना या पक्षाच्या म्हणजे बच्चू कडू यांचा जो प्रहार संघटना हा जो पक्ष आहे, पक्ष संघटना आहे,
पक्ष प्रहार जनशक्ती पक्ष.
प्रहार जनशक्ती पक्ष हा जो पक्ष आहे, संघटना आहे, यांनी आपल्याला पाठिंबा द्यायचा जो निर्णय केला त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आपल्या सर्वांच्या वतीनं आभार मानतो. या 10 दिवसामध्ये त्यांनी त्यांची ताकद आपल्याला द्यायचं कबूल केलेलं आहे आणि मी त्यांना भविष्यात म्हटलं माझी ताकद तुम्हाला मी देईन आणि या ताकदीच्या जोरावर त्यांचा जो केंद्रबिंदू आहे, अपंग असेल, गरीब माणूस असेल, पीडित असेल, नडलेला असेल, अडलेला असेल, त्याला जे मदत करायचं आहे ते काम तर मीच करतो, मलाही त्याची आवड आहे, तुम्हा सर्व कार्यकर्त्यांना त्याची आवड आहे आणि त्या धोरणाशी निश्चितपणे एकरूप होऊन आपण प्रचंड प्रचंड असं भविष्यात काम करू असंही मी त्यांना सांगितलेलं आहे.
या प्रसंगी उपस्थित प्रहार जनशक्ती पक्षाचे वारकरी संप्रदायाचे प्रदेशाध्यक्ष अजय महाराज बारसकर, प्रहार शेतकरी संघटना राज्य उपाध्यक्ष संतोष पवार, प्रहार धरणग्रस्त प्रकल्पग्रस्त कृती समितीचे अध्यक्ष कृष्णा सातपुते, प्रहार जिल्हा संघटक अभिजित कालेकर, प्रहार जिल्हा संघटक राकेश भोकरे यांच्या उपस्थितीत बैठक झाली. बैठकीमध्ये आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनात प्रहार जिल्हाध्यक्ष अभिजित पोटे यांनी भाऊसाहेब वाकचौरे यांना जाहीर पाठिंबा देऊन पुरस्कृत केले. Surajya web media, Dattatray Gorde, bureau reporter, Shirdi.